रामकृष्ण हरी, हर हर महादेव. आज श्रावण महिन्यातला पहिला सोमवार. चला पाहूया श्रावण सोमवारी महादेवाची पूजा कशी करावी. त्यासाठी लागणारे असे साहित्य आपण घेणार आहोत. देवाला स्नान घालण्यासाठी दूध आणि गंगाळ, देवाचं ताट, बेलपत्र, फुले आणि चौरंगावर पांढऱ्या रंगाचे वस्त्र टाकून त्याच्यासमोर रांगोळी काढून घ्यायची आहे. मी अशा प्रकारे रांगोळी काढलेली आहे आणि एक गडवा भरून पाणीसुद्धा घ्यायचं आहे. गंगाळात आपल्याला स सर्वात अगोदर श्री गणेशाला स्नान घालायचे आहे. गणपतीला किंवा कोण्याही देवाला स्नान घालायचे असेल तर आपल्याला पाच नद्यांची नावे घ्यायची आहेत, जसे की गंगेचे, यमुनेचे व गोदावरी, नर्मदा, सिंधू, कावेरी असे तुम्हाला ज्या नद्यांची नावे येत असेल त्या नद्यांची नावे घ्यायची आहेत. गंगेचे, यमुनेचे व गोदावरी, नर्मदा, सिंधू, कावेरी असे स्नान घालता क देवाला स्नान घालताना असे नद्यांची नावं घ्यायची आहे. देवाला स्नान घालून झालेलं आहे आणि नॅपकिननं किंवा टॉवेलनं देवाला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे गणपती बाप्पाला. आणि आता गणपती बाप्पाला आपण विड्याच्या पानावर विराजमान करायचे आहे. देवाला अक्षता वाहताना किंवा विराजमान करताना आपण काही ना काही देवाचे नाव घेतलेले पाहिजे. त्यासाठी गणपतीचे वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा अशा प्रकारे आपण मंत्र म्हणायचा आहे आणि गणपती बाप्पाला कुंकू लावून अक्षता लावायचे आहेत. श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः. यासोबत आपण अन्नपूर्णा मातेची देखील पूजा करणार आहोत. अन्नपूर्णा मातेला स्नान घालायचे आहेत. गंगेचे, यमुनेचे व गोदावरी, नर्मदा, सिंधू, कावेरी, गंगेचे, यमुनेचे व गोदावरी, नर्मदा, सिंधू, कावेरी. देवीला आपण पुसून घ्यायचं आहे. देवीला सुद्धा विड्याच्या पानावर विराजमान करायचे आहे. विड्याच्या पानावर तांदूळ टाकायचे आहे. तांदळावर कुंकू, हळद कुंकू व्हायचे आणि नंतर त्याच्यावर देवीला मांडायचे. अन्नपूर्णा मातेची पूजा यासाठी करतात की अन्नपूर्णा माता ही माता पार्वतीचेच एक रूप आहे, म्हणून श्रावण सोमवारी अन्नपूर्णा मातेचेही पूजन केले जाते.
आणि आता आपण महादेवाला स्नान घालणार आहोत. महादेवाची पिंड घेतली आहे, त्यावर दूध टाकायचे आहे आणि नंतर पाण्याने स्नान घालायचे आहे. गंगेचे यमुनेचे व गोदावरी नर्मदा सिंधू कावेरी, गंगेचे यमुनेचे व गोदावरी नर्मदा सिंधू कावेरी. तुम्हाला जर दुसरे कोणते अंघोळीचे मंत्र उच्चार येत असतील तर ते तुम्ही म्हणू शकता. महादेवाच्या पिंडीला पुसून घ्यायचे, स्वच्छ कोरडे करून घ्यायचे आहे आणि देवाच्या ताटात ठेवायचे आहे, कारण आपल्याला त्या ताटात बेलपत्र फुलंसुद्धा वाहायचे आहेत. महादेवाची पिंड लहान असल्यामुळे बोटानं चंदन किंवा अष्टगंध किंवा भस्म लावता येत नाही, त्यामुळे मी अगरबत्तीने लावत आहे. आपण महादेवाची पूजा करताना श्री शिवाय नमस्तुभ्यं किंवा ओम नमः शिवाय अशा मंत्रांचा मंत्र उच्चार करू शकतो. श्री शिवाय नमस्तुभ्यं, ओम नमः शिवाय. आता चंदन टिक्का लावून घेते. ओम नमः शिवाय. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. रुद्राक्षा रुद्राक्षाची सुद्धा पूजा करायची आहे. रुद्राक्षाची माळ नसेल तर आपण एक रुद्राक्षाची पूजासुद्धा करू शकतो. आणि नंतर आपल्याला कापसाची वस्त्रमाळ देवाला अर्पण घालायची आहे, अर्पण करायची आहे. गणपतीला आणि अन्नपूर्णा मातेला आपण हळद कुंकू लावून वस्त्रमाळ तयार केलेली आहे आणि महादेवाला शुभ्र म्हणजे हळद कुंकू न लावता वस्त्रमाळ तयार करायची आहे आणि तशीच घालायची आहे. दोन्ही बाजूला आपण तांदूळ टाकायचे, त्या तांदळावर आपल्याला दिवे ठेवायचे आहेत. दोन्हीही बाजूला दिवे ठेवायचे. संपूर्ण पूजा होईपर्यंत आपण ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा मंत्र उच्चार करायचा आहे. पूजा करायच्या कारणाने आपले नामस्मरण देखील होऊन जाते. ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय. आपण दिवा लावताना रोज जसे की शुभम करोति कल्याणम अशी प्रार्थना म्हणत असतो, तशी प्रार्थनासुद्धा म्हणू शकतो. देवाला फुलं अर्पण करायची, फुलं वाहायची आहेत. आपल्याकडे जे फुलं असतील, जे उपलब्ध फुलं असतील ते फुलं आपण देवाला वाहू शकतो. महादेवाला पांढऱ्या रंगाची किंवा हे फुलं वाहतात.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. श्रावण महिन्यात श्रावण सोमवारी आपण महादेवाची पूजा करत असतो, तशीच ही पूजा करत आहे. ओम नमः शिवाय. दिव्याला सुद्धा आपण फुलं वाहायची आहेत. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अगरबत्ती लावून आपण देवाला नमस्कार करून घ्यायचा आणि नंतर आपल्याला महादेवाच्या पिंडीवर बेलपत्र वाहायचे आहेत. ओम नमः शिवाय. बेलपत्र वाहताना आपण एकशे आठ किंवा तुमच्याकडे जेवढे असतील तेवढे तुम्ही घेऊ शकता. माझ्याकडे एकशे आठ आहे, त्याच्यामुळं माझं ओम नमः शिवाय एकशे आठ वेळा महादेवाला नामस्मरण माझं होणार आहे. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. अशा प्रकारे आपले फूल व बेलपत्र वाहून झालेले आहेत. आणि कोणतीही गोष्ट वाहताना देवाला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा मंत्र उच्चार करायचा आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. महादेवाला दिवा लावताना आपण दुहेरी वात घ्यायची आहे. दिवा लावायचा आणि नमस्कार करायचा. देवाला आपण प्रसाद म्हणून साखर ठेवू शकतो किंवा आपल्याकडे जे फळं उपलब्ध असतील ते फळंही आपण देवाला प्रसाद म्हणून अर्पण करू शकतो. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आपण आता कापूर आरती घेणार आहोत. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेंद्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. मंदारमाला कुलतालकाय कपालमाला कुतशेखराय दिव्यांबराय च दिगंबराय नमः शिवाय च नमः शिवाय. कर्पूरदीपं दीपं समर्पयामि.
अशा प्रकारे ही श्रावण सोमवारची पहिल्या सोमवारची पूजा संपन्न झालेली आहे. आणि आता आपण आजची शिवामूठ, पहिली शिवामूठ तांदूळ असते. आपण महादेवाला तांदूळाची शिवमूठ वाहणार आहोत. तुमच्याकडे धोत्राचे फळ असेल तर ते सुद्धा तुम्ही वाहू शकता. धोत्र्याचे फळ देवाला वाहायचे असतात. अशा प्रकारे आपण महादेवाच्या पिंडीवर तांदूळ शिवमूठ तांदूळ अर्पण करायचे आहे. ते तांदूळ आपण गाईला किंवा पक्ष्यांना खायला द्यायचे आहे.